नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता चालू आहेत उन्हाळ्याच्या रेसिप्या. तर आज बनवणार आहे मी साबुदाणा बटाट्याची, म्हणजे पापड्या म्हणतात त्याला, कोणी कोणी पापड म्हणते. तर आज आपण ते शिजवून पापड्या घालणार आहोत त्याच्या. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आपल्या चॅनलवरती सांडग्याचा एक व्हिडिओ आलेला आहे. परत आता पापड पण बनवणार आहे मी, पापडाचं पण उडदाचे पापड त्याचं पण टाकणार आहे. वेपर्स केलेले आहेत, परत चकल्या केलेल्या आहेत खूप सोप्या पद्धतीमध्ये आणि सगळं डिटेल्समध्ये मी व्हिडिओमध्ये पण शेअर केलेला आहे की कशा बनवायच्या, काय बनवायच्या. तर पूर्ण व्हिडिओ नक्की जाऊन बघा चॅनलवरती आणि चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता आज संध्याकाळी मी साबुदाणा भिजू घालणार आहे आणि आता उद्या आपल्याला साबुदाण्याच्या पापड्या पण करायच्यात. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. सो मी आज बनवणार आहे रव्याच्या पापड्या, म्हणजे इतक्या सोप्या पद्धतीमध्ये. आता आपल्याला ह्याला भिजून घालायची पण भिजून ठेवायची गरज नाही, कारण की काय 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 होतं की आपल्याला जेव्हा तांदळाच्या पापड्या वगैरे दुसऱ्या वेगळ्या पापड्या करायच्या असेल तर एक एक दोन दोन दिवस भिजून ठेवायचे. हे फक्त आपल्याला इन्स्टंट रव्याच्या पापड्या करायच्या आहेत. तर त्याच्यासाठी प्रमाण मी सांगते, तर मी माझ्या प्रमाणाने सांगते तुम्हाला, म्हणजे कमी जास्त करायचं असेल तर करू शकता. तर एक ग्लास घेतलेला आहे मी, तर 1-1.5 ग्लास रवा घेतला आहे आणि 1.5 ग्लास रव्याला टाकते मी 9 ग्लास पाणी. म्हणजे अंदाज आपण काय करायचं की एका ग्लास रव्याला 6 ग्लास पाणी, म्हणजे आपण जर वाटीने जर माप टाकलं तर एका वाटीला 6 वाट्या, 2 वाट्या जर टाकायचं असेल तर 12 वाट्या. तर असं मी 1.5 ग्लास रवा घेतलेला आहे आणि त्याला 9 ग्लास पाणी टाकले. आणि आता तो रवा आहे ना तो एका डब्यामध्ये काढून घेतला, आपल्याला स्वच्छ चाळून निवडून घ्यायचा आहे. आणि आता काय काय केलं आहे मी ह्याच्यामध्ये पण ना कमीत कमी 1 ते 1.5 तांब्या म्हणजे 2-3 ग्लास ह्याच्यामध्ये पण पाणी टाकले. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, हा जे आपल्याला उकळण्यासाठी पाणी ठेवायचं आहे ना तर तोपर्यंत आपल्याला भिजून द्यायचं आहे. फक्त जे आपण गॅसवरती 9 ग्लास पाणी ठेवलेलं आहे ना तेवढं भिजूस तरच हा उकळू, म्हणजे ते पाण्याला उकळी येऊस तर हा भिजवून ठेवायचा आहे. आणि जे थोडेसे लालसर लालसर कण असतात ना रव्यामधले ते पण वरती येत आहेत, मग ते पण आपल्याला थोडंसं बाजूला काढायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर जिरे पण टाकू शकता, तीळ पण टाकू शकता, पण मला जिरे अजिबात आवडत नाहीत म्हणून मी त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकलेत. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. मीठ पण थोडंसं मिठाचं प्रमाण कमीच टाकायचं, खूप जास्त नाही टाकायचं. मी 1 चमचा मीठ टाकलं एवढ्या ह्याला.
वाळवणीच्या पदार्थाला थोडंसं मीठ कमीच टाकायचं आहे. माझ्याकडनं थोडेसे ना उशिरा व्हिडिओ चॅनलवरती येत आहेत. आता पावसाळा म्हणजे पाऊस चालू आहे, पण माझी एडिटिंग राहिली होती, त्यामुळे थोडासा उशीर होतो आहे मला. कारण की माझ्याकडे पहिले भरपूर व्हिडिओ होते, रुद्रांची मध्ये तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं मग माझ्याच्याने व्हिडिओ एडिट करणं नाही झाले.
दोनच लावतात का हे?
हो, तर आत्ता म्हटलं की चला उशिरा पण आपण व्हिडिओ काढलेले आहेत तर एडिट करून चॅनलवरती अपलोड तर करावंच लागणार आहे.
हे दोन लावले आहेत पिंक बी दोन लावते.
सो पाणी पण गरम झालेलं आहे. आता रव्यावरचं जे थोडंसं वरी थोडंसं लाल लाल कण येत आहेत रव्याचे, ते पण मी काढून घेतलेत. आणि आता त्याच्यामध्ये टाकते हिरवी मिरची. फक्त आपल्याला हिरवी मिरची मिक्सरला लावायची, त्याच्यामध्ये अजिबात दुसरं काही घालायचं नाही, लसणी वगैरे असं काही घालायचं नाही. फक्त हिरवी मिरची घेतली, त्याच्यामध्ये पण मी मीठ नव्हतं टाकलं, कारण की आपल्याला ह्याच्यामध्येच मीठ टाकायचं, म्हणजे मिठाचं प्रमाण कळेल. कारण की काय होतं, ह्या पापड्या वगैरे वाळल्या ना तर मग त्याचा मीठ जास्त लागतं, त्यामुळे अगोदरच आपल्याला खूप कमी मीठ घ्यायचं आहे. आणि बघू शकता आता आपल्या ह्या पाण्याला पण छान उकळी आलेली आहे आणि थोडंसं वरचं लाल लाल पाणी आहे ना, तर मी ते पाणी काढून घेतलं.
मम्मी, लावलं ग. मम्मी,
आपला रवा ना मस्त 10 ते 15 मिनटामध्ये छान भिजलेला आहे.
लावलं ग. लावलं आता.
आणि आता तो भिजलेला रवा आहे ना, तर मी आत्ता लगेच जे आपण आदन ठेवलेलं आहे ना पापड्यासाठी त्याच्यामध्ये टाकून घेते.
नाही.
आणि आपण जर डायरेक्ट जर रवा जरी तसं टाकलं ना तसं पण चालतो, पण काय होतं कधी कधी त्याला गाठी होऊ शकतात, जास्त म्हणजे हटावं लागतं. तर असं आपण जर भिजून घेतला तर ह्याला हटायची पण गरज नाही आणि रवा पण छान भिजतो. त्याच्यामध्ये पण कमीत कमी 2 ग्लास पाणी बसले, म्हणजे पूर्ण 1.5 ग्लास रव्याला किती झालं म्हणायचं, 11 ग्लास पाणी, पूर्ण 11 ग्लास पाणी झालेलं आहे. आपल्याला हे अगोदर ना खूप पातळ वाटतं, म्हणजे वाटतं की एवढं पाणी आटेल का नाही, पण रवा ना खूप जास्त फुगतो, त्याच्यामुळं पाणी आत्ता जरी पातळ वाटलं ना तरी पण शिजल्याच्या नंतर एकदम घट्ट होतं. तर आत्ता आपल्याला ह्याला ना जेवढं आपण चांगलं शिजवू ना तेवढ्या आपल्या पापड्या चांगल्या होत आहेत. आणि जर कच्चं जर राहिलं ना तर मग पापड्या वाळायला टाकल्या ना अर्ध्या जरी सुकल्या की लगेच त्यामध्ये तुटत आहेत. त्याच्यामुळे ह्याला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास शिजवून द्यायचं आहे, जोपर्यंत ह्याला वरी अशी साई धरत नाही ना. बघू शकता आता साईडला ह्याला साई धरली. कमीत कमी ह्याला मी अर्ध्या तासाच्या वरी शिजवून दिलेलं आहे. अगोदर मी ह्या स्टीलच्या पातेल्यामध्ये टाकलं होतं, स्टीलच्या पातेल्यामध्ये पण भरपूर बसलं होतं, पण काय झालं की मी ह्याला वरून झाकण वगैरे घातलं आणि मला जरा हलवायला थोडंसं मला असं वाटलं की बुडाला थोडंसं करपलं आहे, म्हणजे असं थोडंसं वाटलं मला, चमच्याने मी काढलं नाही, म्हटलं परत करपलं तर पूर्ण पापडाला लाल कलर होऊ शकतो. आणि मला ना ह्याला अजून पण मला कच्चंच वाटत होतं, म्हणून मग मी म्हटलं की आपण काय करूयात, ह्याला थोडंसं झाकण घालून शिजवूयात. आणि झाकण घातल्याच्या नंतर काय होतं की मग थोडंसं वरी फुगून येतं, त्याच्यामुळे मग मी काय केलं ह्याच्यामध्ये थोडंसं शिजवून दिलं. आणि मग नंतर ह्याच्यापेक्षा एक मोठं पातेलं होतं ते पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये पण पातेल्यामध्ये टाकल्याच्या नंतर पण ना मी म्हणजे 10 ते 15 मिनटं अजून शिजवून दिलं, कारण की सगळी प्रोसेस आहे ही शिजण्याचीच आहे.
होतच नाही.
हे जर छान शिजलं तर पापड्या बिघडत नाहीत, नाहीतर मग कच्चं राहिलं की पूर्ण पापड्या म्हणजे पूर्ण पापड्या खराब होत आहेत, भिजत चांगल्या वाळल्याच्या नंतर तुटून जात आहेत.
ये बरोबर.
तर बघू शकता पूर्ण आपलं आत्ता बॅटर म्हणजे एकदम आत्ता कसं झालं, एकदम शिजलेलं आहे. आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये ना मी खायचा सोडा टाकलेला आहे, जो की आपण आणि मग बघू शकता रवा छान शिजलेला आहे.
कसं बनवतंय सांग जरा. जिराफ कसं बनवतोय सांग ना.
आणि आत्ता मी काय केलं की हे पूर्ण बॅटर आहे ना, तर हे मी पूर्ण फॅनच्या हवेला थंड होऊन देते, कारण की मी ह्याच्या अगोदर पापड्या घातल्या होत्या, साबुदाण्याच्या आणि बटाट्याच्या पापड्या घातल्या होत्या, तर त्याला ना निघायला थोडासा वेळ लागला. म्हणजे शक्यतो आपण जेवढं गरम घालू ना तर कधी कधी लवकर निघत नाही, त्याच्यामुळे मग आपल्याला हे पूर्ण थंड होऊ द्यायचे. मग मी एवढं थंड होऊ दिलं की हाताला पण चटका बसत नव्हता पातेल्याचा, एवढं थंड होऊन दिलेलं आहे. बघू शकता एकदम घट्ट झाले. आणि आता घेतलेला आहे प्लास्टिक पेपर, तो पण छान चौकडनं दगडं वगैरे म्हणजे ठेवलेत व्यवस्थित, कारण की थोडंसं मे महिना असल्यामुळं वाळते. <laughs> रुद्रांशी 2च मिनटं. सो मग पूर्ण गार झाल्याच्या नंतर मग मी काय म्हटलं की आपण थोड्याशा लहान घालूयात, कारण की त्या पापड्या पण मी थोडीशी जी लहान साईज घातली होती ना ती लवकर निघत होती पेपरवरून, म्हणून मी अगदी छोट्या छोट्या बघू शकता अगदी पोहे खायचा चमचा घेतलेला आहे आणि त्याने एकदम छोट्या छोट्याल्या पापड्या घालते, कारण की काय होतं मग लवकर वाळतायत पण आणि तळल्याच्या नंतर तर डबलच होतात फुगल्याच्या नंतर. तर त्याच्यामुळं मग म्हटलं की अगदी छोट्या छोट्याला घालूयात. तर मग मी अगदी छोट्या छोट्याला घातल्या. रुद्रांश पण मला मध्ये मध्ये करत होता, पापड्या वगैरे घालू लागेल. बघू शकता हा छोटा चमचा आहे, हा रुद्रांश मला पापड्या घालू लागत होता. आणि आत्ता एडिटिंग चालू आहे माझा, तेव्हा पण ह्याचं खेळणं चालू आहे की मम्मी मला हे बनवून दे, मला ते बनवून दे. ह्याच्यामुळेच एकतर माझ्या व्हिडिओला एवढा <laughs> लेट होतो एडिटिंगला, अपलोडिंग करायला. सो आत्ता म्हटलं चला एडिटिंग करून आपण व्हिडिओ अपलोड करूयात. तर ह्या सगळ्या पापड्या आहेत त्या सगळ्या आता मी छोट्या छोट्याल्या आहेत, एकाच पेपरवरती बसल्यात. आणि आता ह्या पूर्ण आपल्याला 2 ते 3 दिवस छान वाळून द्यायच्या आहेत. तर आता मी आत्ता घातल्यात ना, तर जेवढं मी म्हणजे उन्हाळी वाळवण आहे त्याला वरतून झाकण वगैरे म्हणजे साडी वगैरे घालते, पण आता हे कसं आहे की ओलं आहे, ह्याला 2 तास तरी वरतून झाकण नाही घालता येणार आहे. त्याच्यामुळं म्हटलं की चला आता आपण ह्या 2 तास ना कडक ऊन पडलेलं आहे, तर अशा छान वाळून देऊयात. आणि वाळल्याच्या नंतर मग ह्याला आपण परत एकदा झाकण घालून ठेवूयात, म्हणजे कबूतर वगैरे घाण वगैरे करत नाही जास्त करून, त्याच्यामुळे. तर मग अशा छोट्या छोट्या पापड्या घातल्या आणि आता 2 तास 2.5 तास झालते. सो मग परत आम्ही वरती आलो टेरेसवरती. बघू शकता अर्ध्या पापड्या छान सुकलेल्या आहेत आणि ना ह्या हाताने निघत होत्या रुद्रांची, तोपर्यंत ना पलटी पण करून टाकत होता. बघू शकता ह्या साईडला बसलेला आहे तो आणि लगेच म्हणजे सगळ्या कामामध्ये मदत करू लागतो. आणि अगदी 2 ते 2.5 तासामध्ये ना पापड्या छान सुकल्या पण आणि मस्त म्हणजे चिटकल्या नाही, अजिबात चिटकल्या वगैरे काहीच नाही. तर मग परत ह्या पापड्या मग मी पूर्ण सगळ्या उलटून घेतल्या. अगदी 10 ते 15 मिनटामध्ये पूर्ण पापड्या पलटून पण झाल्या. तर आता आपल्याला ह्या पापड्यांना छान 2 ते 3 दिवस पूर्ण ऊन द्यायचं. म्हणजे काय होतं की थोड्याशा जाड वगैरे असतात ना, आणि परत आता लगेच पावसाळा चालू होतो, मग चांगल्या वाळल्या तर आपल्याला भरून ठेवता येत आहेत. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपण 3 दिवस ना एकदम छान कडकडीत असं ऊन देऊयात. आणि मग ऊन दिल्याच्या नंतर एकदा तळून घेतल्याच्या नंतर मग भरून ठेवल्या ना, मग कधी पण आपल्याला पाहिजे तेव्हा आपण काढून तळू शकतो. तर बघू शकता आता 3 दिवसाच्या नंतर आपल्या पापड्या एकदम मस्त तळलेल्या आहेत, वाळलेल्या आहेत. तर आता आपण <laughs> तळायला घेऊयात. सो तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
सो रुद्राची खेळणी <laughs> लावणं चालू आहे, जोडणं. तर तो मध्ये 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 एवढं बोलतो. तर बघू शकता, आता मी ना तुम्हाला एक दोन पापड्या ओ बाळा तळून दाखवते.
मम्मी, इथे कसं लावायचं आहे बरं हे?
बघू शकता, अगदी डबल साईजच्या पापड्या फुगत आहेत. एकदम मस्त रेसिपी झालेली आहे.
मम्मी, हे कसं लावायचं आहे? हात ठेवू नको कुठे तरी तू.
ह्याच्यावर लावायचं. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. आणि मी ना ह्या 2-3 वेळेस अगोदर पण तळून घेतल्या होत्या, एकदम मस्त झाल्या आणि आत्ता पण तळल्या तर एकदम मस्त फुगत आहे.